नमस्कार संगीतप्रेमी, भजनप्रेमी, हार्मोनियमप्रेमी सर्व मित्रांना माझा नमस्कार. सिद्धेश्वर भक्ती संगीत या चॅनलमध्ये आज मी आपणासमोर श्री संत निळोबा महाराजांचा एक अभंग प्रस्तुत करत आहे. त्यासाठी पट्टी निवडलेली आहे काळी 2 आणि राग आहे कलावती. अतिशय सुंदर असा हा राग आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि काही चूक होत असल्यास ते सुद्धा कमेंट करून कळवा, म्हणजे त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करीन. चला तर पाहूया कलावती रागाचे स्वर. या रागामध्ये सा ग प ध नी सा, नी कोमल आहे, रे आणि म वर्ज्य आहेत. परंतु या अभंगाच्या गायनासाठी रेचा सुद्धा वापर केलेला आहे, म सुद्धा वापरलेला आहे आणि कोमल ग सुद्धा या ठिकाणी वापरलेला आहे. चला तर पाहूया अभंग रागाचे स्वर. सा ग प ध नी ध सा सा नी ध प ग सा नी ध सा. हे आहेत रागाचे स्वर. चला आता अभंगाला सुरुवात करूया. भंग नाही नाव ठेविले अभंग, भंग नाही नाव ठेविले अभंग, अभंगाचा रंग कोण जाणे, अभंगाचा रंग कोण जाणे, अभंगाचा रंग कोण जाणे.
अभंगाची गोडी नामाची आवडी, अभंगाची गोडी नामाची आवडी। अभंगाची गोडी नामाची आवडी, अभंगाची घडी नित्य पाहे, अभंगाची घडी नित्य पाहे। भंग नाही नाव ठेविले अभंग, भंग नाही नाव ठेविले अभंग। अभंगाचा रंग कोण जाणे, अभंगाचा रंग कोण जाणे, अभंगाचा रंग कोण जाणे। अभंग ऐकता पुढे भरे रंग, अभंग ऐकता पुढे भरे रंग।
अभंग ऐकता पुढे भरे रंग, माझा डोलत से सखा पांडुरंग। माझा डोलत से सखा पांडुरंग। भंग नाही नाव ठेविले अभंग, भंग नाही नाव ठेविले अभंग। अभंगाचा रंग कोण जाणे, अभंगाचा रंग कोण जाणे, अभंगाचा रंग कोण जाणे। अभंगाचे गाणे गातो निळा म्हणे चांग, अभंगाचे गाणे गातो निळा म्हणे चांग। अभंगाचे गाणे गातो निळा म्हणे चांग। ये ग ये ग विठाबाई फेडी माझे पांग, ये ग ये ग विठाबाई फेडी माझे पांग। भंग नाही नाव ठेविले अभंग, भंग नाही नाव ठेविले अभंग। अभंगाचा रंग कोण जाणे, अभंगाचा रंग कोण जाणे, अभंगाचा रंग कोण जाणे.